फ्रेंड्स, Viva Food Recipeमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. पापडांमधला सगळ्यात सोपा प्रकार म्हणजे पोह्यांचे पापड किंवा मुरगुंडा. करायला एकदम सोप्या झटपट होणारी रेसिपी आहे. तर कसं करायचे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये.
इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदे पोह्यांसाठी जे पोहे घेतो तेच पोहे आणलेले आहेत मार्केटमधून. आता आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पोहे टाकून भाजून घ्यायचे आहेत. गॅस बारीक ठेवायचे आणि आपल्याला ते कंटिन्यू हलवत असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपला बिलकुल फास्ट नाही करायचं आहे, मीडियम फ्लेमवरती सुद्धा नाही, आपल्याला बारीक गॅस ठेवूनच ते भाजायचं आहे. सात ते आठ मिनटं झालेली आहेत, आपले पोहे चांगले भाजून झालेले आहेत. पोहे भाजल्याचा एक खरपूस असं वास येतं, ते वास आला की समजून जायचं पोहे आपले छान भाजलेले आहेत. गॅस बंद करून पोहे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. पोहे थंड झालेले आहेत, बघा किती मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला ते वाटून घ्यायचे आहेत. थोडे थोडे टाकून आपण ते मिक्सरला त्याची पावडर करून घेणार आहोत. पोहे आपण सर्व दळून घेतलेले आहेत, त्याच्यानंतर आपण चाळून घ्यायचे आहेत. चाळल्यानंतर काय होतं, असे जे दाणे दाणे राहिलेले असतात ना ते आपल्याला काढून घ्यायचे. ते जास्त माझ्याकडे दाणे राहिलेले नाही आहेत. जर तुमचं जाळ दळला असेल तर ते तुम्ही असे दाणे राहिले तर पुन्हा आपल्याला ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. असं करून मी सर्व पीठ चाळून घेते. इथे मी ह्या वाटीने पीठ मोजून घेतलेलं आहे. दोन वाटी पीठ झालेलं आहे, बरोबर कट टू कट, जास्तही नाही की कमी नाही, बरोबर दोन वाटी पीठ झालेलं आहे. अर्धा किलो पोह्यांपासून आपण दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. दोन वाटी पीठ आहे ते इथे मी दोन चमचा पापडखार घेतलेला आहे. आपले जे छोटा चमचा असतो मला हा असा चमचा आहे, त्यांनी दोन चमचा मी पापडखार घेतलेला आहे, दीड चमचा मी मसाला घेतलेला आहे आणि इथे जिरा पावडर. तर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मसाले पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्या इथे दोन वाटी पीठ आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी उकळवून घ्यायचं आहे. दोन वाटीच्या प्रमाणानुसार आपल्याला चार वाटी पाणी घ्यायचं आहे. ते पाणी उकळवून घ्यायचं आहे. पाणी मी उकळवून घेतलेलं आहे आणि ते गरम गरम पाणी आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व पाणी एकत्र नाही टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे पाणी टाकून बघा पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ खूप गरम आहे कारण आपण उकळलेलं पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, असंच पीठ घेऊन त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेले आहेत. पीठ खूप छान शिजला गेलेलं आहे, बघू शकताय आतूनसुद्धा खूप मस्त शिजला आहे. तर आपल्याला गरम पाण्याचाच हात घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. मी बाजूला गरम पाणी काढून ठेवलेलं आहे, त्यातलं थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे, व्यवस्थित आपण भाकरीसाठी ज्याप्रमाणे पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याचा छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण असं भांडं घेतलेलं आहे, जे चकलीचं भांडं असतं त्याचं असं भांडं घेऊन त्याला असे लाईन असतात ते घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. त्याला हे झाकण लावून घ्यायचं. इथे आपल्याला साच्याने मिरगुंड्या पूर्ण पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या लांब हवे तेवढ्या तुम्ही लांब करून ते अशा हाताने तोडून घ्यायचे आहेत. नंतर सर्व मिरगुंड्या आपल्याला एक एक अशी उचलून त्या वेगळ्या करायच्या आहेत आणि अशा साईडला लावून ते सुकवून घ्यायचे आहेत. खूप इझी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मिरगुंड्या पाडून लावून सुकवून घ्यायच्या आहेत. अर्धा किलोमध्ये खूप साऱ्या मिरगुंड्या तयार होतात. फायनली इथे माझे मिरगुंडे करून तयार झालेले आहेत. बघू शकता किती झालेत. अर्धा किलोमध्ये खूप सारे मिरगुंडे तयार झालेले आहेत. करायलाही कमीत कमी वेळेमध्ये तयार होऊन जातात. मला जास्तीत जास्त चाळीस मिनटं, पस्तीस ते चाळीस मिनटामध्ये हे तयार झालेले आहेत. पूर्ण प्रोसेसिंग करून माझी खूप मस्त. आता आपण एक घरातच फॅन खाली ठेवून देणार आहोत आणि उद्या एक हलकासा ऊन देणार आहोत त्याच्या.
पोह्यांचे मिरगुंडे आपले वाळवून इथे तयार झालेले आहेत. किती मस्त सुकले गेले ते बघा. आवाज पण बघा, कळत असेल तुम्हाला, खूप छान सुकले. हे मी घरामध्ये सुकवलेले आहेत, अजिबात उन्हामध्ये ठेवलेले नाही आहेत, बघू शकताय तुम्ही. आता आपण तळून बघूया. हे तोडून घ्यायचे, असे तोडून आपण कढईमध्ये तळायला टाकणार आहोत. मिरगुंडे आपण इथे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला मी तोडून दाखवते. इकडे बघा किती खुसखुशीत झालेले आहेत, पटकन तुटतायत. आतमध्ये पण किती फुलल्या गेल्यात बघू शकताय, सॉफ्ट झालेले आहेत आतमध्ये, खूप मस्त. हे असे आपण बनवून वर्षभर स्टोअर करू शकतो. आता ह्या ज्या मिरगुंड्या आहेत हे मोठ्या मोठ्या आपण केलेल्या आहेत. आता आपल्याला ते भरून ठेवण्यासाठी काय करायचे, अशा तोडून घ्यायचे आहेत, जास्त छोटे नाही करायचे, त्याचे तीन तीन भाग करून आपण बरणीमध्ये व्यवस्थित स्टोरेज करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला ते असे तोडून घ्यायचे ना, सर्व बरणीमध्ये भरून ठेवायचे. तर कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच आपले वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.